जळगाव ग्रामीण मतदारसंघातून तिसऱ्यांदा विजयी झालेले मंत्री गुलाबराव पाटील यांनी आज दिनांक 7 डिसेंबर रोजी मुंबई येथील विधानभवन येथे आमदारकीची शपथ घेतली आहे. मंत्री गुलाबराव पाटील हे तिसऱ्यांदा विजयी झाले असून जळगाव ग्रामीण मतदारसंघातून ते विजयी झाले आहेत. माजी मंत्री गुलाबराव देवकर यांचा त्यांनी पराभव केला होता. आज मुंबई येथील विधानभवन येथे त्यांनी आमदारकीची शपथ या प्रसंगी आज दिनांक 7 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता या प्रसंगी घेतली आहे.
मी गुलाबराव रघुनाथ पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.